इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
अशोकनगर परिसरात सिद्ध हनुमान मंदिरात मध्यरात्रीच्या सुमारास दोन ते तीन अज्ञात चोरट्यांनी मंदिरातील दानपेटी फोडण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. चोरट्यांनी मंदिराच्या दरवाजाची कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला असून ही संपूर्ण घटना मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी मध्यरात्री अंदाजे दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. दोन ते तीन तरुणांनी प्रथम मंदिराच्या मुख्य दरवाजाची कडी कोयंडी तोडली आणि त्यानंतर दानपेटी फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र काही कारणास्तव त्यांना दानपेटी उघडण्यात यश आले नसल्याचे तपासात समोर आलेलं आहे. त्यानंतर ते घटनास्थळावरून पसार झाले आणि ही बाब सकाळी दर्शनासाठी आलेल्या नागरिकांच्या निदर्शनास आली. दरवाजाची तोडफोड झाल्याचं लक्षात येताच परिसरात खळबळ उडालेली आहे. मंदिर समितीने तात्काळ C C T V footage तपासणी काम चालू केलं आहे आणि या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला आहे. सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. दरम्यान अशोकनगरसह सातपूर परिसरात अलीकडे चोरट्या भुरट्यांचे प्रमाण वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. काही दिवसांपूर्वी घरफोडी, भुरट्या चोरीचे प्रकार घडले आहेत. त्यामुळे परिसरात नियमित गस्त वाढवावी, संशयितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून केली जाते आहे. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.